नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम असेल किंवा जी मागेल त्याला म्हणजे सोलारची जी कुठलीही योजना असेल त्या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल आणि हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असेल आणि हे अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण शक्ती कंपनी संदर्भात थोडीशी माहिती देणार आहोत. एका शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केली होती आणि शक्ती कंपनी आम्हाला निवडायची आहे आणि सध्या वेंडर लिस्टमध्ये शक्ती कंपनी नाही, त्यासाठी आम्हाला काय करावे लागणार आहे, किती वेळ पाहावा लागणार आहे, त्याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, शक्ती कंपनी संदर्भात आपण आजचा हा सविस्तर व्हिडिओ आहे, त्याच्यावरती शक्ती कंपनी संदर्भात महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा शक्ती कंपनी कशी आहे त्या संदर्भात आपण थोडीशी माहिती देऊया. तर शेतकरी बांधवांनो, शक्ती कंपनी संदर्भात आपल्या चॅनलवरती 3 व्हिडिओ आहेत. एक इन्स्टॉलेशन कसं आहे, पाणी किती मारते आणि शेतकऱ्यासोबत चर्चा केलेलं आहे आणि इन्स्टॉलेशनची प्रोसेस काय आहे त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही ते जाऊन नक्की बघा. आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की शक्ती कंपनी निवडायची आहे आणि वेंडर सिलेक्शनसाठी आम्ही वाट बघतोय आणि वेंडर लिस्टमध्ये सध्या कुठलीही कंपनी नाही आणि शक्ती कंपनी कधी येणार आहे. ठीक आहे, तर या संदर्भात आपण आज थोडीशी चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जे शक्ती कंपनी आहे ते जुनी कंपनी आहे, खूप चांगली आहे. तिचं मटेरियल, तिचं जे इन्स्टॉलेशनची प्रोसेस, त्याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून तो एक्सप्लेन केलीच आहे आणि ती चांगली आहे का नाही हे सांगण्यात तुम्हाला काही अर्थ नाही, कारण चांगली कंपनी, खूप चांगली कंपनी आहे, तिचे रेटिंगसुद्धा खूप चांगली आहे आणि शक्ती कंपनी सगळ्या शेतकऱ्यांना निवडायची आहे. आणि शक्ती कंपनी कधी येणार आणि इथून मागं कंपनी आली होती का, त्या संदर्भात सुद्धा थोडीशी चर्चा करूया. तर शेतकरी बांधवांनो, जे शेतकरी बांधवांनी सगळ्यात पहिल्यांदा शक्ती कंपनी निवडली, पण आता मध्ये शक्ती कंपनीचं वेंडरचा कोटा फुल झाला डिसेंबरच्या अगोदर आणि डिसेंबरपासनं फेब्रुवारीच्या 20 ते 25 तारखेपर्यंत कुठलीही कंपनी वेंडर लिस्टमध्ये आली नाही. पण आपण व्हिडिओ जानेवारीमध्ये बनवला आणि जानेवारीमध्ये सांगितलं की इकोझोन कंपनी आणि शक्ती कंपनी येणार आहे आणि जुन्या कंपन्या नवीन लिस्टमध्ये ॲड होणार आहेत, त्याच्यामध्ये काही जुन्या येतील, काही नवीन येतील. तर शेतकरी बांधवांनो, आपण व्हिडिओ बनवल्याप्रमाणे आपण जसं सस्पेक्टेड सांगितलं होतं की शक्यता आहे येणार आहेत, तर त्या कंपन्या आपण जानेवारीमध्ये व्हिडिओ बनवला आणि फेब्रुवारीच्या 20 ते 25 तारखेला आपण दिलेल्या तारखेनुसार आपण तारीख सांगितली होती की फेब्रुवारीच्या 15 ते 20मध्ये आपल्याला शक्ती कंपनी पाहायला भेटेल, पण शक्ती कंपनी ही ते 21 ते 25 या तारखेमध्ये आली आणि ते शेतकरी बांधवांनी निवडलीसुद्धा. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आता सध्या विषय आहे की ही शक्ती कंपनी चांगली आहे का, तिचा रिव्ह्यू, त्याच्या रिव्ह्यूचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा. आणि दुसरा विषय म्हणजे आता आम्ही वेंडर सिलेक्शनमध्ये शक्ती कंपनीची वाट बघतोय आणि आम्ही शक्ती कंपनीच निवडणार आहोत आणि शक्ती कंपनी आम्हाला निवडायची आहे आणि आम्ही वाट बघत आहोत वेंडर लिस्टमध्ये सध्या कुठली कंपनी नाही, कधी येईल. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, शक्ती कंपनी खूप चांगली आहे आणि सध्या वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी शिल्लक नाही आणि तुम्ही त्या वेंडर म्हणजे शक्ती वेंडरची वाट बघताय आणि तुम्हाला काय करायचं आहे तर ती कधी येईल त्या संदर्भात आपण बोलूया. पण तुम्हाला काय करायचं की जोपर्यंत तुमची शक्ती कंपनी येत नाही तोपर्यंत तुम्ही 1 ते 2 दिवसाच्या मध्ये तुमचं जे वेंडर सिलेक्शनचं जे ऑप्शन आहे तिथे तुम्ही चेक करत राहा 1 दिवसाला 2 दिवसाला की वेंडर लिस्टमध्ये सध्या कुठली कंपनी येते का आणि आली असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा की वेंडर लिस्टमध्ये कंपनी आली आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे की वेंडर सिलेक्शनचं जे ऑप्शन आहे ते किती दिवस राहतं हा पण शेतकरी बांधवांचा प्रश्न होता. तर शेतकरी बांधवांना तुम्हाला तर शक्ती कंपनी निवडायची, पण तुम्हाला भीती वाटते की आपलं वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन तर जाणार नाही ना. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन जात नाही. जोपर्यंत तुम्ही वेंडर सिलेक्शन करत नाही तोपर्यंत तुमचं वेंडरचं ऑप्शन जात नाही. आणि विषय राहिला की जर तुम्ही वेंडर सिलेक्शन केलं नाही तर काय होतं, तर वेंडर लिस्टमध्ये ज्या कंपन्या असतील त्या कंपन्या बदलत राहतील, त्यांचा कोटा संपल, काही नवीन येतील, काही जुन्या येतील, त्यावेळेस तुम्हाला तिथं कंपनी वेगवेगळ्या कंपन्या पाहायला मिळतील. ठीक आहे, तर तुम्ही शक्ती कंपनीची वाट बघताय, तुम्ही वेंडर लिस्टमध्ये सध्या कुठलीच कंपनी नाही आणि तुमचं वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन कुठं जात नाही, रिमूव्ह होत नसतं वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन. ठीक आहे, तर तुम्ही वेंडर सिलेक्शनचं ऑप्शनची वाट बघताय, म्हणजेच वेंडर येण्याची वाट बघताय आणि शक्ती कंपनी तुम्ही आली की निवडा. पण आता आपण आता सध्या मार्च महिना चालू आहे, काही शेतकरी बांधवांनी कमेंट केली की सर मार्च महिना चालू आहे आणि मार्चनंतर शक्ती कंपनी कधी येणार आहे याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकूया की आता शक्ती कंपनी तर तुम्हाला निवडायची, पण शक्ती कंपनी येणार आहे कधी. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, शक्ती कंपनी ही आपण सांगितल्याप्रमाणे आपण याच्या अगोदर पण व्हिडिओ बनवला आहे की नवीन वेंडर कधी येतील, जुने वेंडर कधी येतील, कुठले वेंडर येतील, त्या संदर्भात व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. पण आता जाणून घेऊया की जी शक्ती कंपनी आहे ते कधी येणार आहे. तर शक्ती कंपनी मार्चच्या 15 ते 20 तारखेमध्ये येणार आहे अशी दाट शक्यता आहे. कारण की आपण जानेवारीमध्ये सांगितल्याप्रमाणे फेब्रुवारीच्या 15 ते 20 मध्येच सांगितलं होतं, पण कंपनी आली 20 ते 25च्या दरम्यान शक्ती कंपनी आणि इकोझोन कंपनी वेंडर लिस्टमध्ये आली. तर आजच्या आपण सांगितल्याप्रमाणे एप्रिलच्या 15 ते 20 तारखेच्या दरम्यान शक्ती कंपनी पुन्हा येण्याची दाट शक्यता आहे. आणि शक्ती कंपनीचं स्ट्रक्चर आणि मटेरियल आणि काम करण्याची पद्धत ही खूप शेतकऱ्यांना आवडलेली आहे. आणि आता सध्या नवीन शक्ती कंपनी आली आहे. आपल्या एका शेतकरी बांधवांची कमेंट आली होती की एकाच स्ट्रक्चरवरती कमी जागेमध्ये जास्त चांगलं बनवण्याचा प्रयत्न शक्ती कंपनीने केलेला आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा आपण लवकरच चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, सोलार जे शक्ती कंपनी संदर्भात महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि सोलार पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तर सोलार संदर्भात असतील किंवा सोलारच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठली माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त विमा असेल, अनुदान असेल किंवा नुकसान भरपाई असेल किंवा पोखरा 2.0 असेल, याच्या संदर्भात महत्त्वाची माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आता आपण म्हणजेच पेरणीच्या आधी कोणचं खत वापरावं, कोणचं खत कमी आहे, खताच्या किमती ते आपण पण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचे सुद्धा व्हिडिओ लवकरच येतील की खताच्या किमती काय आहेत आणि सोयाबीनच्या बॅग वगैरे म्हणजे शेतकऱ्या निगडीत ज्या बाबी आहेत ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की शेतकऱ्यांना कुठले खताची किती किंमत आहे, सोयाबीनच्या बॅगची किती किंमत आहे आणि कोणची बॅग चांगली आहे याचे रिव्ह्यू पण आपण शेतकऱ्यांना विचारून ते पण टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कुठल्या कंपनीची वाट बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. शक्ती कंपनी कशी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, शक्ती कंपनी कधी येणार आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.